चलो ठीक आहे, चलो चलो क्लिअर आहे. थोडासा आवाजाचा इश्यू होता, तो सॉल्व्ह झालेला आहे का बघा. आवाज येतोय माझा? पुढे जाऊन बघा, आपण क्लिअर केलं होतं. येतोय? चलो डन. ठीक आहे, हवेमध्ये असणारं उष्णतेचं जे काही प्रमाण असतं त्याला तापमान म्हणलं जातं. आता तुम्ही ज्या ठिकाणी बसलेले आहात त्या ठिकाणी तापमान प्रचंड प्रमाणात आहे. मी सुद्धा ज्या ठिकाणावरून लेक्चर घेतोय त्या ठिकाणी देखील, म्हणजे संपूर्ण भारतामध्ये सध्या तापमानाचं प्रमाण जास्त आहे. ओके, तापमान जास्त आहे म्हणजे काय, हवेचं प्रमाण कमी आहे. ओके, हवेचा दाब कमी आहे, हवेचं प्रमाण कमी आहे म्हणजे तापमान जास्त आहे. म्हणजे हवेमध्ये असणारं उष्णतेचं प्रमाण त्याला काय म्हणतो आपण, तापमान असं म्हणतो, टेम्परेचर. ठीक आहे. सो एखाद्या ठिकाणचं टेम्परेचर जर मोजायचं असेल तर आपल्याला थर्मोमीटरचा उपयोग केला जातो. ठीक आहे, थर्मोमीटरच्या साहाय्याने तापमान मोजलं जातं आणि या थर्मोमीटरमध्ये एक पारा असतो, पारा ज्याला आपण इंग्रजीमध्ये मर्क्युरी म्हणतो. ओके, पारामुळे मिनीमाटा नावाचा रोग होतो, जो जपानमध्ये मोठ्या प्रमाणात मिनीमाटाचे पेशंट आपल्याला भेटतात. ठीक आहे, थर्मोमीटरच्या साहाय्याने तापमान मोजलं जातं. त्यानंतर आपल्या शरीराचं तापमान क्लिनिकल थर्मोमीटरने मोजलं जातं. क्लिनिकल थर्मोमीटरमध्ये एक लांब अशी काचेची नळी असते आणि त्याच्यामध्ये पारा असतो, हे आपण पाहिलं. ओके, आपण वापरत असलेले स्केल हे सेल्सिअस स्केल आहे, जे 0 डिग्री सेल्सिअसने सूचित केलं जातं. क्लिअर. थर्मोमीटरची रेंज असते 0 डिग्री सेल्सिअस, 0 ते 100 डिग्री सेल्सिअस, ठीक आहे, 100 डिग्री सेल्सिअस हा बॉइलिंग पॉइंट आहे, बॉइलिंग. ठीक आहे, चलो, डिग्री सेल्सिअसने ते सूचित केलं जातं. थर्मोमीटर शक्यतो अँटीसेप्टिक द्रावणाने धुवा, जे घट्ट करा. चलो, आता हे बल्ब तुमच्या जिभेखाली ठेवा 1 मिनिटानंतर तापमान नेहमी त्याच्या युनिट डिग्री सेल्सिअस मध्ये सांगितलं जातं. IMP. मानवी शरीराचं तापमान सामान्यतः 37 डिग्री सेल्सिअस असतं. IMP किती असतं? 37 अंश डिग्री सेल्सिअस. आणि मानवी शरीराचं तापमान जर इन्क्रीज झालं, तापमान वाढलं, तर त्याला सर्वात आधी रिस्पॉन्स देणाऱ्या शरीरातल्या पेशी कोणत्या हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, तर त्या असतात WBC, white blood cells ज्या आहेत. आपल्या मानवी शरीराचं तापमान वाढल्यानंतर सर्वात जास्त कुठल्या सेल्स आपल्या बॉडीमधल्या रिस्पॉन्स करतात तर त्या आहेत WBC. Okay, म्हणून आपण या WBC ना सैनिक पेशी म्हणतो, सैनिक पेशी. ठीक आहे, मानवी शरीराचं तापमान साधारणपणे 35 डिग्री सेल्सिअसच्या खाली किंवा 42 डिग्री सेल्सिअसच्या वर जात नाही. IMP म्हणजे मिनिमम 35 आणि मॅक्सिमम 42 डिग्री सेल्सिअस आपलं शरीराचं तापमान असतं. हेच कारण आहे की या थर्मोमीटरची श्रेणी 35 ते 42 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. क्लिअर.
चलो, then प्रयोगशाळेतले थर्मोमीटर वेगवेगळ्या कामासाठी वेगवेगळे वापरले जातात. क्लिअर? प्रयोगशाळेतले जे थर्मोमीटर आहेत त्यांची श्रेणी -10 डिग्री सेल्सिअस ते 110 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. ठीक आहे. प्रयोगशाळेतली श्रेणीची किती आहे रेंज हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतो. -10 डिग्री सेल्सिअस पासून ते 110 डिग्री सेल्सिअस पर्यंत प्रयोगशाळाची जी आहे ती. आणि क्लिनिकल थर्मोमीटर जो आहे तो कुठून आहे? 35 ते 42 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, इकडे आकृती दिलेली आहे आपल्याला. चलो, मर्क्युरी असतं आणि त्याच्या माध्यमातून ते मोजण्याचं काम केलं जातं. तोंडातून बाहेर काढल्यावर क्लिनिकल थर्मोमीटरमध्ये पारा का पडत नाही? नाही, बल्ब जवळ एक किंक दिसतो. किंकचा उपयोग काय असतो? हे पारा पातळी स्वतःच्या घसरण्यापासून प्रतिबिंबित करते. पारा एक विषारी पदार्थ आहे. चलो, उष्णतेचे हस्तांतरण म्हणजे हीट ट्रान्सफर कशी होते, कोणत्या भागामध्ये जास्त होते, सॉलिडमध्ये होते, लिक्विडमध्ये होते की द्रव पदार्थामध्ये हीट ट्रान्सफर होते, किंवा याला कंडक्शन सुद्धा म्हणलं जातं, म्हणजे उष्णतेचं वहन. उष्णता गरम वस्तूंपासून थंड वस्तूंकडे वाहत आहे. कॉमन सेन्सची गोष्ट आहे. ठीक आहे, उष्णतेमध्ये तुम्ही जर एखादा पार्ट उष्णतेमध्ये पकडला तर ती वहन, कंडक्शन कंडक्ट होत जाते. ओके, ज्या प्रक्रियेद्वारे उष्णता एखाद्या वस्तूच्या गरम टोकापासून थंड टोकापर्यंत हस्तांतरित केली जाते तिला वहन म्हणतात. म्हणजे कंडक्शन, कंडक्टर. तुमच्या गाडीमध्ये कंडक्टर असतो ना, कंडक्टरला काय म्हणतो आपण मराठीमध्ये? वाहक. तसंच हे उष्णतेचं वहन होतं. ओके, कुठून होतं? गरम टोकापासून थंड टोकाकडे. आणि ही जी प्रोसेस आहे हिला वहन म्हणलं जातं. घन पदार्थांमध्ये सामान्यतः वहन प्रक्रियेद्वारे उष्णता हस्तांतरित केली जाते. घन पदार्थांमध्ये काय तर सॉलिडमध्ये. तुम्हाला विचारलं जातं सर्वाधिक जास्त उष्णतेचं वहन खालीलपैकी कोणत्या घटकांमध्ये होऊ शकतं, तर सर्वात जास्त सॉलिडमध्ये होतं, म्हणजे स्थायू किंवा घन पदार्थांमध्ये. त्यानंतर लिक्विड आणि एअर अशा स्वरूपामध्ये तुम्हाला विचारलं जाईल. ठीक आहे, त्यानंतर जे साहित्य त्यांच्यामध्ये उष्णता जाऊ देते ते उष्णता वाहक असतात. ॲल्युमिनियम, लोह आणि तांबे हे मेटल्स आहेत. ओके, धातूंमधून उष्णतेचं वहन होतं आणि अधातूंमधून उष्णतेचं वहन होत नाही, हे स्टेटमेंट लक्षात ठेवा. मग त्याला अपवाद देखील आहेत, ते अपवाद आपण धातू आणि अधातूच्या चॅप्टरमध्ये क्लिअर करणार आहोत. ओके, तरी तुम्ही अपवाद जे आहेत ते पाहून घ्यायचे की सर्व प्रकारच्या धातूंमधून उष्णतेचं वहन होतं का? सर्व प्रकारच्या धातूंमधून उष्णतेचं वहन होतं, पण त्याला काही अपवाद आहेत धातूंमध्ये पण. असे धातू आहेत की त्यांच्यामधून उष्णतेचं वहन होत नाही.
सर्व प्रकारच्या अधातूंमधून उष्णतेचं वहन होत नाही, पण त्याला असे काही अधातू सुद्धा आहेत की त्यांच्यामधून उष्णतेचं वहन होतं. क्लिअर? सो जे साहित्य त्यांच्यामधून उष्णता सहजपणे जाऊ देत नाहीत ते प्लास्टिक आणि लाकूड यांसारखे उष्णतेचे खराब वाहक असतात. म्हणजे प्लास्टिक आणि लाकूडमधून उष्णतेचं वहन कधीच होत नाही. म्हणून तुम्ही इलेक्ट्रिसिटीच्या जवळ जेव्हा जाता तेव्हा तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला इलेक्ट्रिक करंट बसत नाही, तुम्हाला ती हीट जी आहे त्याचं तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही. खराब कंडक्टर इन्सुलेटर म्हणून ओळखले जातात. IMP insulator म्हणजे प्लास्टिक किंवा वूड असेल, जे लाकूड आहे, हे यांना इन्सुलेटर म्हणतात. इन्सुलेटर खराब कंडक्टर्स आहेत ते, म्हणजे याच्यामधून उष्णतेचं वहन केलं जात नाही. पाणी आणि हवा उष्णतेचे खराब वाहक आहेत. मग उष्णतेचा सर्वाधिक चांगला वाहक कोणता आहे? तर स्थायू किंवा घन पदार्थ. क्लिअर? चलो, पाणी किंवा घन पदार्थ जे आहेत ते उष्णतेचा अतिशय चांगला वाहक म्हणून ओळखला जातो. पाणी आणि हवा म्हणजे लिक्विड आणि गॅस मधून उष्णतेचं वहन होत नाही. पाणी गरम केल्यावर ज्वालाजवळील पाणी गरम होते, गरम पाणी वर येते, बाजूचे थंड पाणी उष्णतेच्या स्रोताकडे खाली सरकते, हे पाणी देखील गरम होते आणि बाजूचे पाणी खाली सरकते. संपूर्ण पाणी गरम होईपर्यंत ही क्रिया चालू राहते. परत एक स्टेटमेंट करतो, परत एकदा आपण हे बघूया. पाणी गरम केल्यावर ज्वालाजवळील पाणी गरम होते, म्हणजे खालचं पाणी, गरम पाणी वर येते, म्हणजे जेव्हा आपण हीट देतो, ओके, हे पातेलं असेल, पातेल्यामधलं खालचं पाणी गरम होतं, ठीक आहे, गरम झाल्यानंतर हे पाणी वर जातं, परत वरचं पाणी खाली येतं. बघा, बाजूचे थंड पाणी उष्णतेच्या स्रोताकडे खाली सरकते, वरचं किंवा बाजूचं, हे पाणी देखील गरम होतं आणि बाजूचे पाणी खाली सरकतंय. संपूर्ण पाणी गरम होईपर्यंत ही प्रक्रिया चालूच राहते. उष्णता हस्तांतरणाची ही पद्धत संवहन म्हणून ओळखली जाते. ओके, म्हणजे संवहन. उष्णता स्रोताजवळील हवा गरम होते आणि वाढते, ज्याची जागा घेण्यासाठी बाजूने हवा येते, अशा प्रकारे हवा गरम होते. IMP याच्यावरून तुम्हाला भूगोलमध्ये काही गोष्टी शिकायला मिळतील, जसं की खारे वारे आणि मतलई वारे आहेत, ज्यांना आपण डॉक्टर वारे म्हणून देखील ओळखतो. IMP मध्ये घ्या, हे ही कन्सेप्ट लक्षात ठेवा. दिवसा जमीन पाण्यापेक्षा अधिक वेगाने गरम होते. बघा, बऱ्याच लोकांना याच्यामध्ये कन्फ्युजन असतं. पाण्यापेक्षा जमीन दिवसा लवकर गरम होते, जमिनीवरील हवा अधिक गरम होते. ओके, दिवसा काय करायचं इकडे, दिवसा दिवसा जमीन प्लस जमीन प्लस. ओके, पाण्यापेक्षा दिवसा जमीन प्लस. जमिनीवरील हवा अधिक गरम होते, प्लस आहे म्हणजे गरम, आणि वर येते. समुद्रातील थंड हवा तिची जागा घेण्यासाठी जमिनीच्या दिशेने धावते, बरोबर. दिवसा जमीन प्लस, दिवसा समुद्र मायनस, म्हणजे जमिनीकडची हवा दिवसा जमिनीकडून समुद्राकडे वाहतात. सॉरी, दिवसा इथं टेम्परेचर जास्त असतं आणि समुद्रात मायनस असतं, बरोबर. म्हणजे दिवसा समुद्राकडून जे वारे जमिनीकडे वाहतात त्यांना खारे वारे म्हणतात, खारे. आणि रात्री जमिनीकडून समुद्राकडे जे वारे वाहतात त्यांना मतलई वारे म्हणतात. ओके, दिवसा इथं तापमान जास्त म्हणजे हवेचा दाब कमी असतो आणि दिवसा समुद्राच्या ठिकाणी तापमान कमी म्हणजे हवेचा दाब जास्त असतो. ही संकल्पना तुम्हाला लक्षात ठेवायला इकडे मदत होईल, बरोबर. सो चक्र पूर्ण करण्यासाठी जमिनीतून उबदार हवा समुद्राकडे जाते, समुद्रातून येणाऱ्या हवेला सागरी वारा म्हणतात. रात्री नेमके उलटे होते, म्हणजे रात्रीची परिस्थिती वेगळी असेल. जमिनीपेक्षा पाणी अधिक हळूहळू थंड होतं, म्हणजे जमीन लवकर तापते आणि लवकर थंड होतं, पाणी उशिरा तापतं आणि उशिरा थंड होते. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, बरोबर. त्यामुळे जमिनीवर येणारी थंड हवा समुद्राकडे जाते, याला जमिनीची हवा असं म्हणलं जातं. क्लिअर? चलो, जमीन लवकर तापते दिवसा, म्हणजे जमिनीमध्ये तापते म्हणून वाऱ्याचं प्रमाण कमी असतं. पाणी उशिरा तापतं, उशिरा तापतं म्हणजे समुद्रामध्ये हवेचा दाब जास्त असतो, म्हणून दिवसा समुद्राकडून जमिनीकडे जे वारे वाहतात, ओके, कारण जमिनीकडे कमी दाब असतो, समुद्राकडे जास्त दाब असतो. दिवसा समुद्राकडून जमिनीकडे जे वारे वाहतात त्यांना खारे वारे म्हणतात. आणि रात्री जमिनीकडून समुद्राकडे जे वारे वाहतात त्यांना मतलई वारे असं म्हणतात. यांना एकंदरीत आपण डॉक्टर वारे असं म्हणतो, बरोबर. आणि भारताच्या वायव्य भागामध्ये जे उष्ण वारे वाहतात त्यांना लू वारे म्हणून ओळखतो. उष्णतेची संकल्पना, उष्णते संबंधित या गोष्टी आहेत म्हणून आपण या गोष्टी बघतोय. क्लिअर आहे? चलो, तुमच्या कन्सेप्ट क्लिअर झाले असतील. ठीक आहे. दिवसा आणि रात्री परत एकदा तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून देतो. दिवसा इधर, दिवसा आणि रात्री. ठीक आहे. दिवसा जमीन टेम्परेचर प्लस, ओके, रात्री, ओके, रात्री मायनस. क्लिअर? इकडे समुद्र दिवसा मायनस, समुद्र दिवस मायनस आणि रात्री प्लस. ओके, इथं जास्त असते म्हणून दिवसा समुद्राकडे टेम्परेचर कमी असतं, तिकडून ते कुठं वाहतं? जमिनीकडे. ओके, हे आहेत खारे वारे. आणि रात्री इथं तापमान कमी असतं, जमिनीकडून ते कुठं वाहते? समुद्राकडे, प्लस असतं तापमान. ठीक आहे, हे डायग्राम देखील तुम्ही लक्षात ठेवणार आहात. चलो, हे लक्षात ठेवा. जमीन म्हणजे दिवस आणि रात्र, जमीन आणि समुद्र दिवस आणि रात्र. ओके, उष्णता स्रोताजवळील हवा गरम होते आणि वाढते, त्याची जागा घेण्यासाठी बाजूने हवा येते. चलो, जेव्हा आपण उन्हात बाहेर पडतो तेव्हा आपल्याला उबदार वाटतं. सूर्याची उष्णता आपल्यापर्यंत कशी पोहोचते आणि काही प्रमाणात ती परत देखील घेऊन जाता येते. म्हणजे सूर्याची जी काही उष्णता आहे ती भूपृष्ठावर पडते आणि किती टक्केवारी भूपृष्ठावर राहते आणि परत किती जातात त्याचे किरण या स्वरूपामध्ये देखील तुम्हाला प्रश्न विचारले जातात. पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील बहुतेक जागेत हवेसारखे कोणतेही माध्यम नसल्यामुळे, ओके, बहुतेक जागेत हवेसारखं कोणतंही माध्यम नसल्यामुळे ते वहन किंवा संवहनाने आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. सूर्यापासून उष्मा ही विकिरण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दुसऱ्या प्रक्रियेद्वारे आपल्याकडे येते. रेडिएशनद्वारे उष्णतेचं हस्तांतरण करण्यासाठी कोणत्याही माध्यमाची आवश्यकता नाही. रेडिएशन्सद्वारे जर ही ट्रान्सफर करायची असेल तर त्यासाठी कोणत्याही माध्यम किंवा मीडियमची आवश्यकता नसते. ओके, तुम्ही रेडिएशन्स बघितले असतील, त्याच्यामधल्या रेज डिरेक्टली जातात, त्याच्यासाठी माध्यमाची आवश्यकता नसते. क्लिअर? एक गोष्ट अजून सांगतो की अवकाशामध्ये दोन ग्रहांमधलं अंतर किंवा ग्रह आणि ताऱ्यांमधलं अंतर मोजण्यासाठी पॅरालेक्स मेथड यूज केली जाते. पॅरालेक्स हे लक्षात घ्या. उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात गडद रंगाचे कपडे काय आहेत, तर पांढरे रंग जे आहेत ते उष्णता कमी शोषतात आणि काळे रंग उष्णता जास्त शोषून घेण्याचे काम करतात. म्हणून उन्हाळ्यामध्ये हीट जास्त असते, उष्णता जास्त असते, म्हणून पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले पाहिजेत, कारण पांढरा रंग उष्णतेचं कमी प्रमाणात शोषण करतो. जसं मी घातलंय बघा पांढरा शर्ट, गरमी कमी होते, उष्णता कमी शोषतात. आणि काळा रंग उष्णता जास्त शोषून घेण्याचं काम करतं, म्हणून हिवाळ्यामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. तर हिवाळ्यामध्ये थंडी, हीट कमी असते, थंडी जास्त असते आपल्याला, म्हणून आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यासाठी मदत हे होतो. ठीक आहे, चलो हे क्लिअर आहे. इकडे हलक्या रंगाचे कपडे, त्याच्यावर पडणारी बहुतेक काही गोष्टी आहेत. हिवाळ्यात आपण लोकरीचे कपडे वापरतो.
कारण लोकर जो आहे उष्णतेचा खराब वाहक आहे. ठीक आहे. कीवर्ड काय काय आहेत? Celsius scale. Okay, आपण तापमान मोजल्यानंतर ते सेल्सिअस स्केल किंवा सेल्सिअसमध्ये सांगतो. वहन म्हणजे काय? उष्णता वहन करण्यासाठी वापरलेला हा स्रोत आहे. कंडक्टर म्हणजे वहन संवहन, इन्सुलेटर म्हणजे खराब वाहक असतो. जमिनीची झुळूक, रेडिएशन्सला कोणत्याही प्रकारच्या माध्यमाची आवश्यकता नसते. समुद्राची झुळूक. तापमान म्हणजे काय? हवेमध्ये असणारं उष्णतेचं प्रमाण. आणि थर्मोमीटर ज्याच्याद्वारे आपण तापमान मोजतो किंवा तापमान मोजायला आपल्याला त्याची मदत होते. ठीक आहे. आपण काय शिकलो? आपली स्पर्शाची भावना एखाद्या वस्तूच्या उष्णतेच्या प्रमाणासाठी नेहमीच विश्वसनीय मार्गदर्शक असते. तापमान हे एखाद्या वस्तूच्या उष्णतेचं प्रमाण मोजतं. थर्मोमीटर काय आहे? थर्मोमीटरमध्ये पारा असतो. पारा म्हणजेच मर्क्युरी. मर्क्युरीमुळे मिनीमाटा नावाचा रोग होतो. पारा हा विषारी पदार्थ आहे, हे लक्षात ठेवा. थर्मोमीटरची श्रेणी 35 ते 42 डिग्री सेल्सिअस पर्यंत असतं, कारण माणसाच्या शरीराचं तापमान 35 पेक्षा कमी आणि 42 डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त असलं तर ते योग्य ठरत नाही. ठीक आहे. सो सरासरी तापमान माणसाच्या शरीराचं आहे 37 डिग्री सेल्सिअस. इतर कारणांसाठी आम्ही प्रयोगशाळेतील थर्मोमीटर वापरतो. -10 डिग्री सेल्सिअस पासून 110 डिग्री सेल्सिअस पर्यंत त्याची रेंज आहे. ठीक आहे, 37 डिग्री सेल्सिअस क्लिअर झालं. चलो, एखाद्या वस्तूपासून दुसऱ्या वस्तूकडे उष्णता वाहून नेण्याचे तीन मार्ग आहेत, वहन, संवहन आणि रेडिएशन. वहन म्हणजे काय? तर सॉलिड, लिक्विड आणि एअर याच्यामध्ये वहन सर्वाधिक जास्त प्रमाणात सॉलिडमध्येच होतं. घन पदार्थांमध्ये सामान्यतः व्यवस्थित होतं. द्रव आणि वायूंमध्ये उष्णतेचं संवहनाद्वारे हस्तांतरित केले जाते, पण त्याचं प्रमाण कमी आहे. ओके, चलो, रेडिएशन्सद्वारे जर तुम्हाला हीट ट्रान्सफर करायची असेल तर कोणत्याही प्रकारच्या माध्यमाची आवश्यकता नसते, पण जर उष्णतेचं वहन करायचं असेल तर तुम्हाला माध्यमाची आवश्यकता आहे. ओके, जे साहित्य त्यांच्यापासून उष्णता जाऊ. चलो, thank you. तुम्हाला याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही SP sir Sahyadri अकॅडमीच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्ले स्टोअरला जाऊन आपलं SP sir Sahyadri अकॅडमीचं ॲप डाउनलोड करा, ज्याच्यामध्ये बऱ्यापैकी चालू घडामोडीचा फ्री कंटेंट तुम्हाला उपलब्ध आहे. ओके, त्यासोबतच आपल्या ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या one day revision batch main संबंधित काही गोष्टी आहेत, चालू घडामोडीच्या काही गोष्टी तिकडे मी रोज अपडेट करणार आहे इथून पुढे. ओके, सो इंटिग्रेटेड राज्यसेवा प्री मेन्स म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात ती बॅच देखील आपली आहे. कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या बॅचेस आहेत, सरळ सेवेच्या बॅचेस आपल्या ॲपवर उपलब्ध आहेत. सो प्ले स्टोअरला जाऊन SP sir Sahyadri अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासावर लक्ष द्या. 1 जून रोजी तुमची ग्रुप सीची परीक्षा पार पडते, त्यासाठी तुम्हाला SP sir Sahyadri अकॅडमीकडून मनपूर्वक शुभेच्छा आणि अभ्यास करत राहा. All the best, thank you. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.